मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान दोन हजार पंचवीस संदर्भात आज सकाळी अकरा वाजता जिल्हा परिषद पालघर येथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती या पत्रकार परिषदेच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रांडे होते या पत्रकार परिषदेमध्ये मनोज रांडे यांनी अभियानाची सविस्तर माहिती पत्रकारांना दिली अभियानाचे उद्दिष्ट अंमलबजावणी प्रक्रिया अपेक्षित परिणाम तसेच जिल्ह्यातील तयारी याबाबत त्यांनी सखोल माहिती दिली यावेळी पत्रकारांनी विविध प्रश्न विचारले असू त्यावरही रांडे यांनी सविस्तर उत्तर दिली मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या माध्यमातून ग्राम पातळीवरील सुशासन पारदर्शकता आणि समृद्धी साध्य करण्याचा सा शासनाचा उद्देश आहे आपल्या राज्यात आ, सतरा सप्टेंबर पासून म्हणजे उद्यापासून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवलू जाणार आहे आ, याचा शुभारंभ उद्या सकाळी दहा वाजता मान्य मुख्यमंत्री महोदय संभाजीनगर जिल्ह्यामध्ये फुलंबरी तालुक्यात एका गावातून सुरू करणार आहे आणि यावेळेला राज्यातल्या सर्व ग्रामपंचायतीमध्ये एकाच वेळी ग्रामसभा होत आहेत आपल्या पालघर जिल्ह्यामधल्या चारशे त्र्याहत्तर ठिकाणी वेळी ग्रामसभा होतील त्यामध्ये सर्व बचत गटांच्या महिला महिला मंडळं भजनी मंडळं गावातले प्रतिष्ठित नागरिक सर्व ग्रामस्थांना सदस्यांना त्यामध्ये बोलवलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणावर यशस्वीपणे ही ग्रामसभा होईल त्यामध्ये लोकांच्या अपेक्षा विकास कामांच्या अपेक्षा सूचना ह्यांचं स्वागत केलं जाणार आहे गावाचा एक काही आराखडा बनवायचा असेल आदि आपल्या आदिवासी गावामधून एक स्वतःचा आराखडा करायला सांगितलेला आहे तोही यातून याची चर्चा यामध्ये होईल गावातल्या लोकांच्या अपेक्षा काय त्याही मांडल्या जातील आणि या जाती। पंचायत रान राज अभियानचं उद्दिष्ट काय ते समजावून सांगितलं जाईल त्यामध्ये करावायची कामं म्हणजे हे अभियान इतकं सर्वंकष आहे की यामध्ये घरकुलं बांधणं ते ग्रामपंचायतीनं लोकाभिमुख होणं म्हणजे थो आपली वेबसाईट तयार करणं लोकांच्या तक्रारी सोडवणं म्हणजे लोकांच्या समस्या सोडवण्यापासून लोकांच्या अपेक्षा पूर्तता करण्याचा प्रयत्न करणं घरकुलं लोकांची बांधायची आहेत आवास योजनेतली ती पूर्ण करणं स्वच्छताचे बाबतीत काम करणं लोकसहभागातून कामं करणं सी एस आर माध्यमातून निधी मिळवून त्यातून चांगली कामं उभी करणं अशा ग्रामविकासाशी आरोग्याशी महिला बालकल्याण या सर्व विषयात ग्रामपंचायतीनं काम केल्यावर त्यातून त्याचं ॲनालिसिस केलं जाईल त्यामधून वर्गीकरण करून म्हणजे त्याला मार्क्स दिले जातील आणि त्यातून चांगल्या ग्रामपंचायती निवडल्या जातील त्यामध्ये तालुक्यामधून तीन ग्रामपंचायती शिवाय दोन विशेष बक्षिसं आणि या सगळ्या तालुक्यातून निवडून आलेल्या ग्रामपंचायतीचं जिल्ह्यातून तीन ग्रामपंचायती अशा बक्षिसं मिळतील ही बक्षिसं खूप भरीव आहेत त्यानंतर विभाग स्तरावर बक्षीस आहेत आणि त्या विभाग स्तराच्या ज्या पहिल्या दोन ग्रामपंचायती आहेत त्यातून राज्यस्तरावरची बक्षिसं काढली जाणार आहेत पहिलं बक्षीस पाच कोटीचं आहे त्यामध्ये आणि ही या मोठ्या प्रमाणावर बक्षीस आहेत त्याचबरोबर या ग्रामपंचायतीचा परफॉर्मन्स बघून पंचायत समिती आणि जिल्हा परिषदा यांचीही स्पर्धा आहे आणि ही स्वतःच्या कामावर नाही ग्रामपंचायतीनं चांगलं काम, ग्राम चांगल काम केलं तर त्या गुणावर आधारितच पंचायत समिती आणि जिल्हा परिषदा यांनाही मार्क मिळतील अशा पद्धतीने हे अभियान राबवलं जाणार आहे आणि एक लोकचळवळ लोकसहभागातून सुरू होत आहे तर सर्व ग्रामपंचायतींना माझं आव्हान आहे की यातून खूप सर्वांनी हिरहिरीने भाग घ्यावा आणि स्पर्धा करून जास्तीत जास्त लोकांनी बक्षिस मिळावी आपल्या ग्रामपंचायतींनी असं मान्य पालकमंत्री महोदयांनी आपल्याला आवाहन केलेलं आहे त्यांनी परवाच्या जी जिल्हास्तरीय कार्यशाळा झाली त्यामध्ये सुंदर स्वच्छ प्लास्टिकमुक्त दुर्गंधीमुक्त पालघर असं आवाहन केलेलं आहे आणि ते सर्व ग्रामपंचायती त्यामध्ये काम करून निश्चितपणे आपल्याला यश देते मुक्तीबद्दल पण खरोखरच मुक्ती झालेली आहे का प्लॅस्टिकमुक्ती करायचा आपला प्रयत्न चालू आहे अजून ग्रामपंचायतीमध्ये ही कन्सेप्ट म्हणजे स्वच्छता आणि त्याची पद्धती ह्या अजून रुजलेल्या नाहीत आपल्याला बऱ्याच ठिकाणी असं होतं की कचरा कुठे टाकायचा हाच प्रश्न निर्माण होतो तर ह्या कचरा टाकायच्या जागा ह्या आयडेंटिफाय करणं निश्चित करणं त्या तिथं नेऊन कचऱ्याचं विलगीकरण करणं त्यासाठी आता शेड आपल्या प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये तयार होत आहेत बऱ्या बऱ्याच ठिकाणी झालेले आहेत मग तो विलगीकरण करणं त्या प्लॅस्टिकचं नंतर तालुक्याच्या सेंटरला पाठवून ते सेंटर चालू करणं आणि तिथून एकत्रित प्लास्टिक पुन्हा एखाद्या वेंडरला स्वच्छ करून ते विकणं किंवा त्याचं क्रश करून विकणं या पद्धतीनं यामध्ये काम होणार आहे सर मग असे या अभियानद्वारे आपण सांगितलं गेलं की मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने प्रसिद्ध करणारे यूट्यूब चॅनल असते याला सुद्धा पुरस्कार कशा पद्धतीचा शासनाचा का हां शासनाच्या आरमध्येच म्हटलेलं आहे की यूट्यूब माध्यम किंवा डिजिटल माध्यमाद्वारे जर एखाद्या चॅनलने ह्याची प्रसिद्धी केली लोकांचं समीक्षण पुढं आणलं लोकांमध्ये चर्चा घडवून आणल्या त्यामधून जास्तीत जास्त प्रसिद्धी दिली तर अशाही चॅनलला राज्यस्तरावर बक्षीस दिलं जाणार पुरस्कार दिला जाणार आहे की ज्याचे जे -जे व्ह्यूज भरपूर होत आहेत आणि ह्या अभिनयाला खास चालना देण्यासाठी किंवा त्यातल्या कदाचित काही चुका होत असतील तर त्याही पुढं आणतील ते आणि चांगल्या बाबीही पुढं आणतील लोकांना प्रोत्साहित करतील यासाठी हा पुरस्कार आहे थोडंसं वातावरणाचा किंवा पावसाळी वातावरणाचा थोडाफार पर परिणाम होत असेल तर आम्ही मात्र जेव्हा शाळेला भेट देतो तेव्हाला खास करून त्याचा जो स्टॉक जो असतो ठेवलेला तांदूळ असतील डाळी असतील तर नेमकं जाऊन उघडून पाहतो आणि मला तर आत्तापर्यंत मी अंगणवाड्या शाळा जिथे जिथे भेट दिल्या तिथं ते, ते चांगलं धान्य आढळलेलं आहे त्याचं किचनही बऱ्यापैकी चांगलं आढळलेलं आहे तिथं मी बऱ्याच वेळेला अंगणवाडीत मुलं खातानाही जाऊन पाहिलेले आहेत तर त्यात मला असं काही म्हणजे गैर काही आढळलं नव्हतं आता तरी सुद्धा आपल्या कुठे तक्रार असेल तर निश्चित जाऊन पाठवू सर हा सफाई करून दिला जातो की नाही जो तिकड नाही तिकडून येऊन दिला जातो पण त्यामध्ये तो हे करतील तर ते साफ करून घेतात ते म्हणजे समजा तसं काही वाटलं तर ग्रामपंचायती किंवा शाळा काळजी घेतात त्याची अंगणवाडी विकास साफ करतात पण जिकडून माल येते म्हणजे आता मूळ सप्लाय मूल जो सप्लाय तिकडनच काही ठिकाणी त्यांचं जे ठेवणं आहे आम्ही त्या गोदामला भेट दिली विजयभाऊ तिकडे तर तिकडे अक्षरशः कामगार त्या गुन्ह्यावरती उड्या मारतात इकडून तिकडून फिरतात वगैरे आणि तिकडे मंदिर वगैरे आहे त्या ठीक खात्री करू तसं असं सापने